मी बाबा होणार.
मी आई होणार.
ये पार्टी हो जाए. इथं बघ,
घे कमिंग सून चोवीस जुलै पर्यंत येऊ शकतो आपली अशी आमनो हे आहे.
कमिंग सून दोन हजार.
आणि इथे बघा, इथे पण कपडे, पोरीची ड्रेस आणि इथे गर्ल आणि ही बुट कोणी तुला काय ब्लॉग बनवण्यासाठी एवढी मेहनत करायला, फोटो काढण्यासाठी एवढी मेहनत करायला लागतं, वैताग आला गाईस.
ऊन पण भरपूर लागते. ऊन वैताग.
सकाळचे सहा चार वाजले तेव्हापासून उठलं गाईस. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Harish and Gayatri ब्लॉग्समध्ये. फायनली दोन तीन वर्षानंतर गाईस तुम्हाला भेटतोय. आणि आता आपण आलो ते कल्याण सिटी पार्कला फोटो काढण्यासाठी आणि बायको पण इथं रेडी होऊन आले आणि मी पण रेडी आलेलो आहे. चला बघूया फोटोशूट कसा होतं. कशाचे फोटोशूट होतं आपण?
baby shower.
Baby शॉवरचे पहिले baby shower तुम्हाला कळवण्यात येईल, म्हणजे तुम्हाला सांगू आपण कसा येते. चला तर जाऊया. आणि इथं गार्डन पण भरपूर मोठं आहे, तुम्हाला दाखवतो गार्डन. चला मजा बघूया. आणि किती दिवसानंतर ब्लॉग करतो आणि माहीत तुम्हाला मजा ब्लॉग बघायला. आणि लास्ट परत पूर्ण परत ब्लॉग बघत राहत. चला बघूया कशा कशा फोटो काढतो ते पण तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये.
दररोज ब्लॉग बघायला भेटते.
आणि आता स्टार्ट करूया. दररोज तिला बोला गाईस, कमेंट करा तिला रोज ब्लॉग बनव जरा. आणि मेकअप करून कशी दिसते ते पण सांगा कमेंटमध्ये.
पोस कसे दिले. इथं मस्त पाळणे वगैरे आहेत. एकमेकाला बघा.
हे गरम करायला लागलाय का?
गळ्याची पाणी ना.
ऐका नाही
जुनी पोच झाली ती.
तो आता या बोलन बघ.
नीट वरती करतो अजून
आवरा बी नको वाकू. आता इथं पोस आहे. घे
काय कपडे घेतलेले आहेत फायनली.
नकली कपड.
कितीच राहतो.
तिथं पाणी जलते ती.
थांब, व्हिडिओ घेतो.
कार्ती बघ. परेश किती वाकलाय ब्लॉग बनवायला.
दोन तीन.
तो काही फायनली आता फोटो वगैरे काढून झाले. रील्स पण बघा काही, रील्स बघायला पण मजा येईल. आणि इकडे मोहिनी मोहिनीने आर्ट केलेले सर्वांची तयारी वगैरे मोहिनीने केले. आणि तिथे मेकअपवाली सावली. नाही तर आपण जाऊया पुढं, अजून पुढे बघायला भेटेल तुम्हाला फोटो वगैरे. चला
सावली मेकअप वाली बघ, दाखव सावली सावली.
सावली मेकअपवाली बाई, सावली हे सावली मेकअपवाली आणि परेश फोटोग्राफर. चला जाऊया पुढं, नंतर बघायला भेटेल तुम्हाला अजून पुढं मस्त मस्त फोटो बघायला भेटेल तुम्हाला. काही फवारे वगैरे ना तुम्हाला दाखवूया, तिकडे दाखवतो तुम्हाला. आणि बघ कसं वाटतंय, हे बघ, हे बघ, हे बघ कशी फिरूची मोका घेते बघ गोल गोल. कसे वाटते काहीच कमेंट करून सांगा कसे वाटते ड्रेस वगैरे.
हलकी फुल आहे.
चला जाऊया पुढं आणि तुम्हाला असं ते सर्व दाखवतो. कल्याण सिटी पार्क.
नाही ते फोटोशूटला असं
तरी चटका मारलाय सरळ सरळ.
<laughs> ऊन बघायस किती.
झाला.
हो कसं आहे? मुली काय कामाचीच नाही, काहीच नाही. व्हिडिओ नाही काढायला बघत ना, काय फोटो नाही काढायला बघत. खाली बस मेकअप साठी आले बघा. या गायत्रीचा मेकअप आहे ते हिनी केलाय सावलीनी. तुम्ही पण गाईस करून घ्या तिच्याकडनं मेकअप. स्वस्त मध्ये करते ना. किती घेते गाईस?
चारशे रुपये.
वा, एक माणसाचे चारशे रुपये. या तुम्ही कधी पण काढा, बोलवा तिला, कॉन्टॅक्ट करा गायत्रीला तुम्ही. आणि इथं पोस्ट चालू आहे, परेश तिथं सेल्फी काढते आणि इथं मोहिनी पोस्ट सांगते.
घे परेश काली बघ थोडा.
आणि ही बघ काय कामाची नाही बोललं नाही चाललंय. एक इथं पोस्ट दाखवते आणि एक फोटो फोटो काढते.
इथं बघ, इथं बघ.
आणि ते बघ. आणि लोकेशन बघा गाईस, एक नंबर लोकेशन आहे. तुम्ही पण या कल्याणमधले आपले. ही वन साईड आहे, आउट साईड भरपूर आहे. हा हा एक नंबर.
काली डोलं काली कर. हा, असं थोडं उघड.
परेश कॅमेरा पुसून घे.
इथं बघ, आयजा का, आयजा का.
तू घे ना फटाफट.
तू हसू नको, तू हलू नको, मी तुझ्याकडे बघते.
सावली जास्त नको काढू इथे.
बोल.
फाइनल पिक्चर अभी बाकी है.
तू बी एका एक कर. हा, कॅमेरा जवळ बघा दोघं बी.
पोट दिसते का बरोबर?
हो.
हा. वरचा कलर चिपकवतोय.
ही काली बघताय, वरती बघ.
थांब थांब
आवरी झोपली.
हे पाणी चालू झालं या. पाणी पाणी पाणी.
ती सावली दिसते. अरे ती सावलीच आहे, सावली.
आता आता एकमेकांना बघून ये.
मी बाबा होणार.
मी आई होणार.
ये पार्टी हो जाए.
आता वातावरण चेंज झालं.
आता डोलं बरोबर असेल ना.
काय मॉम बोलतायस?
मम्मी, मम्मी होणार, मम्मी. असं बघू.
हालतय.
जून पहिला ठेवतो.
माझ्या
आमची काही जी आमची पहिली सोनोग्राफी.
हे
ही सोनोग्राफर आणि इथं आपला डॅड आहे, मॉम आहे आणि आमचे जन्मतारीख आहे दोघांचे.
मॉम डॅड जन्मतारीख दोघांची.
अजून अजून पुढे दाखवतो. इथे लोडिंग बॉय जून यो महिना चोवीस आणि हे सगळे इथे कपडे लाईनी सर्व कपडे आणि हे कमिंग सून चोवीस जुलै पर्यंत येऊ शकतो आपली अशी अम्मा हे आहे.
लोडिंग बॉय दोन हजार चोवीस कमिंग सून दोन हजार.
आणि इथे बघा, इथे पण कपडे, पोरीची ड्रेस आणि इथे गर्ल आणि ही बुट कोणी तुला आणली का ही?
बॉय मी नाही
सगळं आणून ठेवलंय. चला आता पुढे आता फोटो काढूया आपण, फोटो काढून भेटू.
फोटो काढ.
रील्स पण बघा गाईस. गाईस काय ब्लॉग बनवण्यासाठी एवढी मेहनत करायला, फोटो काढण्यासाठी एवढी मेहनत करायला लागतं, वैताग आला गाईस.
ऊन पण भरपूर लागतं, ऊन वैताग.
सकाळचे सहा चार वाजले तेव्हापासून उठलो गाईस.
हो नक्की काय
सात वाजता इथं आलो आणि आम्ही आठ एक घंटा तर मेकअप करायला लावलाय. काय मेकअप केलं एवढा?
हे बघा किती बरं आलं.
चालू झाली.
मेकअप उतारली, मेकअप वाली बघा.
ते असे असे फोटो करायला लागतात, असे असे पोज द्यायला लागतात.
आता असा फोटो काढ.
अरे कपडे पडलं.
आठ खाली कर मोबाईल तटा. आता इथं बघ, एकमेकाला बघ. आता लोकेशन बघा. आता इथे एक फोटो काढायचा आणि टावरला पण कसा सजून ठेवलाय बघा.
फोटोच नाही काढायला भेटत.
आणि अकरा वाजले ते आलेत बोलवायला. चला पटापट फोटो काढून घेऊया. तर काही फायनली इकडचे सर्व फोटो वगैरे काढून झाले. आता कपडे पण चेंज करायचे आणि दुसऱ्या लोकेशनवरती जायचं. ते काला तलावला जाऊ आता. इकडे म्हणजे अकराचा टाइम होता, अकरा वाजता तर बंद होणार आहे. आता जाऊया काला तलावला, तिकडेच भेटू. म्हणजे सगळे आता इकडनं सगळं सामान वगैरे घेऊन जायचं आहे. रिक्षा पण आणली होती. आता डायरेक्ट जाऊ काला तलावला, चला तिकडेच भेटू डायरेक्ट. सो गाईज फायनल आता आपण काला तलावला पोहोचलेलो आणि इथं बघा हिचा लुक बघा, तुम्हाला दाखवतो लुक. आणि हे बघा समोरच तुम्हाला समजूनच जाल काला तलाव. इथे परेश आणि मोहिनी तिकडे थांबले. आणि आता बघूया इकडे कसे फोटो काढतो. तुम्हाला फोटो तर बघायला भेटतील ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. अजून तुम्हाला मजा येईल, ब्लॉग बघत राहा. पुढे पुढं काय होणार ते मजा बघूया. आणि हिचा लुक बघा, तुम्हाला दाखवतो. बघा किती सुंदर आहे. गाईज कमेंटमध्ये करून नक्की सांगा कसं वाटतंय. कशी वाटतेस तू? तू सांग पहिले, तुला कशी वाटतेस तू?
मला मारीच वाटत.
आणि काय एवढा लेट का ब्लॉगिंग करण्याचं करस? हा हा बघ तोंड लगेच गप बसला बघा तिचा, लगेच लगेच गप बसतो ती.
इथं बघ, इथं बघ, इथं आता करा. तू त्या तू येताची कर बघ, तुझ्याकडे बघ आता. थांब तू बाय इथं बघ, अर्धा तू तुझ्याकडे बघ.
ब्लॉग मध्ये बोल म्हणजे
मॉम डॅड नाव लिहिलं टोपीवर आणि हे काय सोनोग्राफी.
सोनोग्राफी. फायनली फोटो काढून काढून इकडे आले नाही बघा, सावली वैतागली, सावली आली ना, सावली वैतागली. आणि इथं बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक आहे इकडं. आणि इकडं झालं तर फोटो काढायला इथे चालू आहे आतमध्ये फोटोशूट. तिकडे मोहिनी दमले, सगळे वैतागलेत, कंटाळले, सकाळी उठलेत लवकर. आता गेल्यावर डायरेक्ट मला वाटतं झोपून जाणार. आणि काला तलाव बघा कसा दिसतो काहीच पूर्ण. वा. कंटाळली फोटो काढून, कंटाळली कंटाळली गाईस. आता पोज बघते आणि फोटो काढून घेते ती. आणि इथं परेश तर भरपूर मेहनत केली परेशनी, आणि आपली पण मेहनतच माहिती आहे. तर मित्रांनो फायनली आता फोटो वगैरे सगळे काढून झालेले आहे. आणि आपले पाठीमागं इथे आपली सगळी टीम आहे. इथं गायत्री, इथं मोहिनी, मोहिनी आर्टिस्ट, म्हणजे सर्व एक एक केलेले होते ना सगळे, ते सगळे मोहिनीने केले. आणि त्याच्यानंतर सावली मेकअपसाठी,
मेकअप बघा अजून उतारली नाही काही.
आणि तिथं आहे परेश कॅमेरामॅन. भरपूर म्हणजे हिसाबाच्या म्हणजे हजाराच्या वरती फोटो काढले असेल परेशने, व्हिडिओ, रील्स, ब्लॉग सगळं त्याच्यामध्ये शूट केलं. आणि मी तर असंच आहे, तुम्हाला माहिती आहे गाईस आपलं काम काय आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
लाईक करा, शेअर करा,
करा. चला बाय गाईस. मयूर हॉटेलला आलो आणि इथं पार्टी चालू आहे. मोहिनी, सावली, परेश, गायत्री
पार्टी कोणी दिलेली आहे? मिनी.
हिने पार्टी दिली स्वतः.
मेहनत कोणी घेतली आम्ही.
चला आक्रमण खा केले ते.